नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण मान तालुक्यातील इंजबाव या गावी आलेलो आहे. इंजबाव गावातील गोसावीवाडी हे एक छोटस गाव आहे आणि याच छोट्याशा गावामध्ये आज हनुमान मंदिरामध्ये अखंड हरिनाम सप्ताह सुरू केलेला आहे. आमचं गाव आमचा पारायण सोहळा या भागासाठी आज आपण या हनुमान मंदिरात आलेलो आहे आणि आपण जे दृश्य पाहत आहे ते दृश्य आहे पारायण सोहळ्याचं. हा पारायण सोहळा केव्हा झाला, सुरू झाला, कोणकोणते कार्यक्रम आयोजित केलेले आहेत, अशी विविध माहिती आज आपण गोसाईवाडी भाविकांच्याकडून घेणार आहोत. गोसावीवाडीकरांचं श्रद्धास्थान असलेले हे हनुमान मंदिरातील हनुमानाचे दर्शन आपल्याला होत आहे. पारायणाची सुरुवात ही वीणापूजन आणि टाळ पूजनाने होत असते. आपण जे दृश्य बघतोय ते वीणापूजन आणि टाळ पूजनाच्या दृश्य. पारायण म्हटलं का टिळा आणि गंध हा आलाच. लहान मुलं सुद्धा रमलेले आहेत. ते दृश्य आपण पाहतोय टिळा लावण्यामध्ये. दृश्य आपण पाहतोय ते वीणापूजनाचा कार्यक्रम सुरू आहे आणि गोसाईवाडीकर भाविक यामध्ये सहभागी झालेले आहेत. दृश्य आपण पाहतोय ते वीणापूजनाचा कार्यक्रम झालेला आहे आणि अखंड हरिनाम सप्त्याचा शुभारंभ झालेला आहे. भजनाने हा शुभारंभ झालेला आपण दृश्य पाहतोय हनुमान मंदिर. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
माऊली, तुमचं नाव काय?
माझं पोपट गायकवाड नाव.
बरं, एक सांगा माऊली, आज आपलं गोसाईवाडी हे गाव आहे, या गावाला नाव कसं पडलं?
पूर्वीच्या परंपरेनुसार जे जंगल असतो त्या जंगलामध्ये गोसावी तप करायला इथं आलेले होते. त्या अनुषंगाने ते तप झाल्यानंतर ते काही नागरिक राहायला आले. आल्यानंतर राहत राहत असताना ते गोसावीच्या अनुषंगाने तिथे गोसाईवाडी नाव असं पडले गेले ह्या वाडीला, लहानशा वाडीला.
माऊली, माऊली, तुमचं नाव काय?
हनुमान निवृत्ती डिसले.
बरं महाराज, एक सांगा, आज आपलं गोसाईवाडी एक छोटस गाव आहे, पण इथं 12 वर्षापूर्वी एक सुरू केलेला आहे पारायण सोहळा. आज त्याची तपपूर्ती होती. काय कारण असावं ही संकल्प?
प्रथम तर मी माणदेशी
भूषण.
भूषणला मी धन्यवाद करतो आणि आमच्यासारख्या अशा छोट्या गावात येऊन आमच्यासारख्या असा कार्यक्रम नेता याबद्दल मी आपल्या चॅनलचा मी पहिला धन्यवाद करतो. आणि मी सांगण्याचं तात्पर्य आहे, गोसावडी ग्रामपंचायत इंजबावमधले खाली वस्ती असून पूर्वीच्या काळात पूर्वजांनी सांगितल्याप्रमाणे पूर्वज एक वाडा होता आणि त्या वाड्याच्या निमित्तानं गोसाव्याचा वाडा असल्यामुळे ह्या वाडीला प्रथमात नाव गोसावी वाड्याचं नाव पडलं. त्यानंतर आम्ही इथं राहायची सोय झाली की बांधताना आपलं मंदिर वगैरे बांधलं. मंदिर बांधून आम्ही ज्याच्यात आमच्या मनात अशा भावना उत्पन्न झाल्या की बाबा इतर ठिकाणी होतं, कारण बुडते हे जगणं देखावे ना डोळा म्हणून कळवळ येत असं. अनेक ठिकाणी आम्ही कीर्तन जायचो, प्रवचनाला जायचो, पंढरपूरला जायचो वगैरे वगैरे जाऊन ह्या गोष्टी आम्ही तिकडं ऐकून यायचो. मग ऐकून आल्यानंतर आमच्या मनात अशी भावना उत्पन्न झाली की जेणेकरून तिथं होत असेल तर आपल्यात होण्याला कमी काय, आणि आपण त्याच्यासाठी काटोकाट प्रयत्न करू. आणि काटोकाट प्रयत्न करत असताना सर्व या ग्रामस्थांनी साधारणतःपणे 40 घरं आहेत तिथं आणि सगळ्यांनी सहकार्य करून आम्ही आज 12 वर्ष तपपूर्तीपर्यंत पोहोचलो. आणि तपपूर्तीच्या कालावधीत आम्हाला उपक्रम राबवता आले, प्रवचन करता आले, कीर्तनकार आमच्यात झाले, बारकी मंडळी आमच्यात हरिपाठाला तयार झाले. महाराज हे आणि हे करावं या काळाची गरज आहे. काळाच्या गरजेप्रमाणे जर बघितलं तर आज जगाला बुडं करून नामे तरिले अफार, आज नामाशिवाय काही राहिलेलं नाही असं वर्म सांगतंय, आपल्याला वाङ्मय सांगतंय. आणि त्याचाच पुढे जरी आम्ही आसरा घेतला आणि त्या आसरा घेऊन आम्ही पुढे चालायचा प्रयत्न करतोय. माऊलीची कृपा झाली, आम्ही इथपर्यंत पोहोचलोय. आमच्याकडे भरपूर आता कार्यक्रम करणारी माणसं आहेत, उपक्रम राबवतो आम्ही. योगायोगानं आमच्याकडे आहे मारुती मंदिर झालं, हनुमान मंदिरमध्ये आम्ही हनुमान जयंती साजरी करतो, शिवजयंती साजरी करतो, काय रामनवमी जयंती साजरी करतो आणि गणेश उत्सव सुद्धा करतो. साती हरी आणि 7 दिवस ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सप्ताह आम्ही 12 वर्ष, आमचं हे 12 वर्ष असून आम्ही याच्या पुढे पण आमचा कार्यक्रम चालू राहावा अशी ईश्वरचरणी आणि तुमच्या चॅनलमध्ये जनता जनाकडे आशीर्वाद मिळावा एवढी आम्ही सगळ्यांना अपेक्षा करतो आणि करत आहोत. काय आणि हे गावाचं नाव पडणं याचं तर वैशिष्ट्य आता जवळजवळ असंच आहे. आणि गाव हे गावाखालची एक लहानशी एक वाडी आहे आणि लहानशा वाडीमध्ये कार्यक्रम करत असताना कुठलीही व्यथा आली नाही. सगळ्या ग्रामस्थांनी अगदी आनंदाने आम्हाला सहकार्य केलं आणि त्या सगळ्याच्या सहकार्यातून आम्ही हे कार्य करत आहे.
उभा केलं.
उभं केलेलं आहे.
उभं केलं.
माऊली, तुमचं नाव काय?
सुरेश दोसले.
महाराज माऊली, एक सांगा, आता आपला हा एक वस्तीवर कार्यक्रम होतोय, काय सांगताल या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला?
कार्यक्रम म्हणजे कसं आहे, या वाडीवर आजूबाजूने सप्ताह असायचा पूर्वी. हा, तिथं फक्त पुरुष मंडळी जायची, हं? लहान मुलं, लेडीज वगैरे इथले कार्यक्रम आपलं कीर्तन वगैरे काय ऐकू शकत नव्हते ना. त्या अनुषंगाने आम्ही काय केलं, म्हणलं आपली छोटी वाडी असू द्या, छोट्यात छोटा आपण कार्यक्रम सुरू करू. हं? महिला मंडळ, मुलं, लहान मुलं कीर्तन ऐकतील, त्या उद्देशाने आम्ही सप्ताह चालू केला.
प्रतिसाद कसा आहे?
भरपूर आहे. आता हे दिसतोच आहे तुम्हाला, एवढी लहान लोक मुलं आहेत.
चांगला. धन्यवाद माऊली. दादा, तुझं नाव काय रे?
माझं नाव शंकर डिसले.
दिसले.
हा.
अरे वा, मगाशी तू म्हणजे पारायण म्हणजे अभंगात म्हणजे म्हणत होता, कसं काय वाटलं तुला हे पारायणाचं?
हा हा हा. छोट्याशा वाडीत तर एक नंबर असा कार्यक्रम होतो आणि इथं लहान मुलांना ना असं ऐकायला भेटतं, बघायला भेटतं, खूप छान वाटतं. काय नाही एवढं.
बर, शिक्षण काय काय?
शिक्षण माझं 12वी.
बरं आहे. बरं, काय नोकरी व्यवसाय?
नाही, माझा बिझनेस आहे म्हसवडमध्ये. आज सुट्टी घेतलेली आहे, कारण की आपल्या गावचा सप्ताह आहे तर सुट्टी घ्यायचं. एकमेका करू सहाय्य, अवघे धरू सुपंथ, सगळ्यांनी मिळून केल्यानंतर एक नंबर कार्यक्रम होतो.
धन्यवाद माऊली. या तुम्ही. नाव काय?
शुभम संभाजी जगदाळे.
शुभम बर, काय नोकरी, शाळा काय?
संभाजी जगदाळे. कॉलेजला आणि अकरावीला. आज इथे आपला कार्यक्रम चालू होणार आहे, त्यामुळे सुट्टी घेऊन आलेलो आहे.
अकलूज. बरं, एक सांग आता तुझ्या या मित्रांना काय सांगशील पारायणाच्या निमित्तानं, तू शिकतोयस?
आता सांगायचं म्हणलं तर आम्ही आज जोपर्यंत जेव्हापासून मला कळतंय तेव्हापासून आम्ही सप्ताह चालवायचं म्हणलं आधी एक दिवस आधीपासून आमची तयारी असायची, उद्या कॉलेज जायचं नाही, काय नाही, काय आपल्याला नवीन नवीन शिकाय भेटतंय, काय भेटतंय, मोठ्या महाराजांकडून हे अनुभव भेटते, चांगला चांगला शिकाय भेटते. त्या निमित्तानं आम्ही हे सोयीत आहे.
धन्यवाद.
इकडे विचार, मला विचारायचं विचारायचं.
काय शेतात काय आहे आता?
ज्वारी, बाहेर बाजरी, मूग आराम.
बाजरी आणि मूग आहे. बर, नाव सांगाय माऊली तुमचं.
सहदेव गायकवाड.
सहदेव गायकवाड. बर, पारायणाचा आज तपपूर्ती सुरू करताय, काय विशेष काय वाटतं तुम्हाला?
काही छोट्याशा गावात एक आपला कार्यक्रम आवडीने सगळ्याच्या भाविक मनाने केला आम्ही.
बर.
त्याच्यानंतर परंपरा चालल्या ह्या पद्धती सगळं चालू केलं आहे.
बर.
पहाटे उठले की काकडा, त्याच्यानंतर गाथा पारायण, गाथा पारायण झाले की ज्ञानेश्वरी वाचन, ज्ञानेश्वरी झाले की दुपारी तुम्हाला तो हरिपाठ, ह्या हरिपाठ झाला की तुम्ही बघत बघत सगळं सगळं
म्हणजे शेतातली कामं वगैरे काय सगळं बघत बघत म्हणजे नाम घेत काम
नाम घेत काम.
असं धैर्य.
हरिपाठ झाल्यानंतर तुम्हाला 9 ते 11 कीर्तन, कीर्तन चांगले चांगले चांगले.
धन्यवाद माऊली. माऊली, तुम्हाला अजून एक प्रश्न विचारतो की आता आपल्या इतक्या दिवसाचा पारायण सोहळा आहे, त्या पारायण सोहळ्यातून नक्की तुम्हाला काय मिळालं असा एक प्रश्न पडतो.
बोला. पारायण सूर्यातनं एक हरिनाम ऐकायला गोड गोड असं जे हरिनाम आहे ते ऐकायला भेटलं. मोठमोठे महाराज आले, त्यांच्याकडून प्रवचनाद्वारे, कीर्तनाद्वारे जे ज्ञान प्राप्त झालं ते एक ऐकायला चांगलं भेटलं. आणि येणारी आमची भविष्य, देशाची युवा पिढी, देशाचं भविष्य ही जे आहे लहान मुलं, त्यांना ऐकायला जे भेटलं गेलं हे एक सगळ्यात महत्वाचं झालं. ज्ञान प्राप्त त्यांना झालं की ह्या संत महामार्गाने गेल्यानंतर पुढची पिढी कशी तयार होते, काय होतं आणि भविष्य कसं घडलं जातं, हे एक ह्या लहान मुलांना, लेकरांना ऐकायला भेटलं आणि आम्हाला त्याची प्रेरणा भेटली. ती महत्वाचं.
धन्यवाद माऊली. आजपासून पारायण सुरू होत आहे, पण आज असं तारखेवाईज प्रवचन कीर्तन कुणा कोणाचे येते?
आजपासून पहिला दिवस.
आता पहिला शुभारंभ प्रवचनाचा कोणाचा आहे?
नामदेव महाराज.
आज शुभम आहे आपला पहिला दिवसाचा प्रारंभ आहे. नामदेव महाराज हिंगोलीकरांचं आज प्रवचन होईल. काय संध्याकाळी हरिपाठ होईल आणि रात्री प्रदीप महाराज डेरे शिंदे चिंचाळ माळशिरस तालुक्यातलं त्यांचं आज कीर्तन असणार आहे आणि कीर्तन सेवा त्यांच्या हस्ते होईल. नंतर हरिजागर होत असतोय आणि हरिजागर झाला की माणसांना सकाळचा नियमित प्रमाणे नित्यनियम असतो. पाट्याला काकड आरती करून सुरुवात असते काकड्या.
उद्या म्हणजे दुसऱ्या दिवशी.
नेहमीप्रमाणे दुसरा दिवस आहे कृष्णा पांडुरंग म्हात्रे अलिबागचे महाराज आहेत, त्यांचं प्रवचन आहे. आणि रात्री संध्याकाळी ठीक 9 ते 11 या कालावधीत सागर महाराज काटकर आपलं धर्मपुरीवाल्यांचं कीर्तन होईल.
धर्मपुरी.
हे दुसरा दिवस होईल. तिसऱ्या दिवशी आमचे जगन्नाथ महाराज शिंगोलीकरांचं त्यांचं प्रवचन करू होईल आणि अरुण महाराज यादव मणकर्णवाडी यांचं कीर्तन आहे. चौथ्या दिवसाला असते विष्णू महाराज नरसाळ आमचे इंजबावचेच प्रवचनकार आहेत आणि त्यांचं प्रवचन होऊन हनुमंत महाराज फुले नातेपुतेवाल्यांचं कीर्तन होतं. नंतर त्याच दिवशी आपला 13 तारखेला सरळ आहे प्रवचन असतं हनुमंत महाराज कापसे इंजबावचेच आहेत रहिवासी आणि त्यांचे प्रवचन आहे. आणि हनुमंत महाराज दिसले इंजबाव मी स्वतः म्हणजे माझ्या स्वतःचं कीर्तन असणार आहे त्या दिवशी. आणि सहावा दिवस आपला असतो तो आहे शंकर महाराज साखरे कुरुची तालुका इंदापूर जिल्हा पुणे यांचं प्रवचन असणार आहे. आणि मधुसूदन महाराज महिपाल राजाळे तालुका फलटण जिल्हा सातारा यांचं कीर्तन असणार आहे. आणि दिंडीच्या दिवशी आपेगावचे अशोक महाराज शिंदे म्हणून त्यांनी ज्यांनी आम्हाला ह्या कीर्तनाचा समारंभ करण्याचा त्यांनी आम्हाला मार्ग दिला त्यांचं कीर्तन असणार आहे. आणि त्या दिवशी दिंडी मिरवणूक होती, दिंडी मिरवणूक सोहळा होत असतोय. आणि नंतर आठवीच्या काल्याच्या दिवशी आम्ही काला जसं कृष्णाष्टमीच्या काल्याच्या दिवशी काला जी करतो त्या दिवशीच आम्ही कीर्तनकार म्हणून गादेगावचे भगवान महाराज बागल म्हणून आहेत, त्यांना आम्ही कीर्तनाची सेवा दिलेली आहे. कीर्तन होतं, काल्याचा प्रसाद होतो, महाप्रसाद होऊन नंतर गावाला गाव जेवण प्रसादाच्या स्वरूपात गावांना दिलं जातं. आणि
माऊली, एक सांगा, आतापर्यंत मी सगळे सांगितलेलं आहे, पण आपलं इंजबाव गाव आहे, या गावातील कीर्तनकार आणि प्रवचनकार की ज्यांना आता संधी दिली ते कोण कोण आहेत? म्हणजे आता आपल्या पारायणात ज्यांना संधी दिली त्यांची नावं काय आहेत?
आतापर्यंत संधी दिलेली नावं आजच्या पोझिशनमध्ये जे दिलेली संधी नाव आहेत विष्णू महाराज नरसाळ इंजबावचेच आहेत आणि हनुमंत महाराज कापसे हे पण इंजबावचे दोन आहेत.
नाही, आज ह्या कार्य
काय हा पारायणात त्यांना सहभागी करून त्यांना प्रवचन सेवा दिलेली आहे.
म्हणजे या दोघांना आपल्या पारायणात संधी दिली आहे. काय कारण असावं आपल्या गावातल्या लोकांना संधी?
गावातली घेऊन गावातली पिढी कशी ते दोन बघून दुसरी कशी चार होते त्याच्या मागचा एक हेतू आहे.
आणि जेणेकरून भावी पिढी ह्या मार्गाने जावावी, कारण आता काळाची गरज आहे. आणि काळ जर पाहता गेलं तर आज मोबाईलच्या युट्यूबच्या माध्यमातून इकडे तिकडे न भटकावा आणि ते सरळ सन्मार्गाने जावा, वांगमार्गाने जात असेल तर त्यासाठी हे आमच्यासारख्या वडीलधाऱ्या लोकांची किंवा आम्हाला देणारी प्रेरणा होती, आमच्यासारखे वडीलधारे आमच्या वयाची त्यांनी आम्हाला दिली, हे आम्ही पुढे न्यायचं कार्य करतोय. फक्त याच्यामध्ये आम्हाला ज्यांनी मागल्याने चालवत इथपर्यंत आणलं तर आम्ही इथल्यांना पुढे न्यायचं, एवढा हे सांगण्याचा मार्ग आहे.
धन्यवाद माऊली. माऊली, मला एक सांगा, आतापर्यंत 12 वर्षाच्या तपामध्ये आपल्या गावची तर तुम्ही लोकांना संधी दिलेलीच आहे प्रवचन कीर्तन सांगायला, पण महाराष्ट्रातील काही दिग्गज मंडळींनी येऊन आपल्या इथं पारायण सोहळ्याला उपस्थित लावलेली काय आहेत का मंडळी आपल्याकडे?
संत नामदेव महाराजांचे वंशज आले आमच्यापर्यंत येऊन पोचले, काय काय तुकाराम महाराजांचे वंशज आले आणि आपले महाराष्ट्राचे महाराष्ट्र भूषण असणारे शामगावकर आप्पा कराडकर यांना पण इथपर्यंत आमची संधी पोचले. आणि दैवयोगाने संतांची कृपा झाली, संत कृपेने आणि हनुमंतरायाची कृपा झाल्यामुळं आमच्याकडे 101 दिग्गज नेते आतापर्यंत 12 वर्षाच्या तपपूर्ती सोहळ्यापर्यंत येऊन गेलेले आहेत आणि आम्हाला भरपूर मार्गदर्शन दिले आणि त्या मार्गदर्शनावर आम्ही धन्य आलोय किंवा आमची वस्ती गोसाईवाडी सुद्धा धन्य झालेली आहे. म्हणून आज आम्ही अगदी अच्छा उच्चार सगळ्याकडे जर बघितलं तर बघा आज फुलता चेहरा सगळे लोक दिसतात आणि हेच संतांचं खरं वाङ्मय.
धन्यवाद माऊली. गाव कुठलं?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
मी पंढरपूर या वाडीत आलोय, गोसाईवाडीमध्ये.
गोसाईवाडीमध्ये. बर.
आणि गेले अनेक वर्ष या ठिकाणी येतोय.
बर, तर नक्की कारण काय म्हणजे?
आणि कारण म्हणजे आवड आहे त्यांना आणि आम्हालाही आवड आहे. आणि माऊली काय तपेविन दैवत दिदल्याविन प्राप्त आणि गुजेविन हित कोण सांगे, असं एकामेकाला सांगितल्याशिवाय बोलल्याशिवाय हा परमार्थ घडत नाही. त्या कारणानं आम्ही बरेच वर्ष झाले येतोय आणि सारं व्यवस्थित चाललेलं आहे.
धन्यवाद माऊली. माऊली, तुमचं नाव सांगा आम्हाला.
पांडुरंग माळी.
माऊली, तुमचं नाव काय?
कृष्णा पांडुरंग म्हात्रे.
म्हात्रे.
रायगडचे राहणारे, पेण तालुक्यात माझं गाव आहे.
बर बर, जरा जोरात बोला माऊली. आमच्या माणदेशातल्या माण तालुक्यातल्या इंजबाव मधल्या एका गोसाईवाडीमध्ये आलेला आहे. काय वाटलं तुम्हाला, कसं काय भावनांनी?
मला इथे येण्याचं कारण आमचे मित्राचे जावे हनुमान दृष्ट सांगतो, यांच्याकडे माझ्याकडे बरेच वर्ष त्यांचा प्रस्ताव होता, मी आमच्याकडचा पारायण थांबवा. मला मी सांप्रदायिक म्हटले, आमचा मोठा संप्रदाय गणेशनाथ महाराज संस्थान, आळंदी, पंढरपूर. आणि मग मी आळंदीला आलो 2021ला. नंतर यांनी मला आमंत्रण केलं, ठीक आहे. मग आळंदी मी इकडे आलो. यांचा पहिला कार्यक्रम माझ्याकडे 21ला झाला चालू. 21 पासून म्हणजे 4 वर्ष मला इथे आज पूर्ण होत आहेत. माझ्याकडे माझे यांनी पारायणाचे नेतृत्व दिले, व्यासपीठ चालक.
व्यासपीठ चालक.
सुरुवात काकड्याची आहे आणि काकडा आणि ज्ञानेश्वरी पारायण, तिथून पुढे एक प्रवचन असतं यांच्याकडून.
बर.
मला एवढं इवलेशी रूप लावले रे छोट्याशा गावामध्ये ह्या लोकांनी कोणाची कारणे निर्माण झालीच आहे.
देवाचे कारण देव जाणे. एकाच्या ह्याने अनेकांचे कोडे उगवतात. एकाच्या कैवाडे अनेकांचे उगवतात. कोणी लावलं असेल ते मला माहिती नाही, पण देव करो त्यांचं भलं. त्यांनी ज्या व्यक्तीने या लोकांना सन्मार्गाला सुसंस्कार बनवण्याचा प्रयत्न केला की जेणेकरून आपली पिढी, आपला समाज भडकू नये इकडं तिकडे. सरळ मार्ग. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे आम्हा धाडिले निरोपा, मार्ग हा सोपा सुखरूप, बरोबर की नाही? या युक्तीप्रमाणे त्यांना मी धन्यवाद देतो, कारण आम्ही सुद्धा वाट सुरू होते. आमच्याकडे येणाऱ्या मार्गाला आम्ही असंच सांगतो, बाबा या मार्गाने जा, म्हणजे काठी रुतणार नाही, म्हणजे त्रास होणार नाही. काठी म्हणजे नका जाऊ, आडणार नाही, आड नाही. तर सरळ पंथ कोणता आहे? वारकरी पंथ हा सरळ सोपा आहे, बरं का? या सरळ सोप्याने आपण जाणे, मी त्यांना सहकार्य करण्याचा प्रयत्न करतो.
धन्यवाद माऊली.
बरं का?
खरं तर आपल्या गोसाईवाडीमधील पारायण केव्हा सुरू झालं आणि कोणकोणते कार्यक्रम आयोजित केलेले आहेत हे सांगण्याबरोबरच आपल्याला या सर्व माऊलींनी पारायणाची तपपूर्ती झालेली आहे आणि कसं पारायण सुरू केलं, काय त्या पाठीमागची भावना आहे, अशी विविध माहिती या सर्व माऊलींनी दिलेली आहे. सर्व माऊलींना Mandesh Bhushan परिवारातर्फे मनपूर्वक धन्यवाद आणि त्यांची तपपूर्ती झालेली आहे. त्यांच्या भावी वारकरी कार्यास Mandesh Bhushan परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा. रामकृष्ण हरी माऊली.
तुका म्हणे.